जपयज्ञाला भगवंतांनी आपली विभूती म्हटलेलं आहे. त्याच्यापुढे स्थावराणाम हिमालयाः म्हणजे स्थिर राहणारे जितके काही पर्वत आहेत त्या सर्वांमध्ये हिमालय पर्वत तपश्चर्येचे स्थल असल्याने महान पवित्र आहे. सर्व पर्वतांचा अधिपती आहे हिमालय. गंगा, यमुना इत्यादी सगळ्या नद्या तिथूनच निघालेल्या आहेत आणि त्या सर्व बहुतेक हिमालयातूनच उगम पावतात. भगवत प्राप्तीमध्ये हिमालय स्थल फार सहाय्यक आहे. सगळेजण जातात आणि हिमालयामध्ये तपश्चर्या करतात. आजही मोठमोठे योगी संतजन हिमालयाच्या गुहेत साधन करण्यासाठी जातात. आपल्याला माहिती आहे नरनारायण ऋषीसुद्धा हिमालयामध्येच त्यांनी जगाच्या कल्याणासाठी तपश्चर्या केली होती. <clears throat> आणि आपले शंकर महादेव, भगवान शंकर यांची सासूरवाडी आहे हिमालय, हिमालयाची कन्या आहे पार्वती. आणि स्वतः शंकरसुद्धा तिथेच एका शिखरा कैलास पर्वतावर राहतात, तो सुद्धा हिमालयाचाच भाग आहे. म्हणून भगवंतांनी हिमालयाला आपली विभूती म्हटले आहे. म्हणजे संसारामध्ये जे जे काही विशेष दिसून येतं या सृष्टीमध्ये, या निसर्गामध्ये जे जे काही विशेष आहे, जे जे काही प्रसन्न आहे, प्रगट रूपाने आहे, भव्य आहे, दिव्य आहे, पवित्र आहे, ती सगळ्या माझी विभूती आहेत असं भगवंतांनी सांगितलं आहे आपल्याला. आणि म्हणून हिमालयाची आठवण, हिमालयाला सुद्धा सगळेजण नमस्कार करतात, हिमालयामध्ये बरेच जण जाऊन येतात. <coughs> त्याच्या पुढची विभूती आहे अश्वत्थ. अश्वत्थ सर्व वृक्षाणाम देवर्षीणांच नारदः गंधर्वाणां चित्ररथ सिद्धानां कपिलो मुनिः. सर्व वृक्षांमध्ये अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळ, नंतर देवर्षींमध्ये नारद, गंधर्वामध्ये चित्ररथ आणि सिद्धांमध्ये कपिल मुनी ही माझी विभूती आहे असं भगवंत आपल्याला सांगतात. पिंपळ आणि वड हे वृक्ष कसे असतात? अतिशय मोठे असतात, विशाल असतात आणि अनेक पिढ्या त्यांच्या म्हणजे अनेक वर्षांपासून ते असे विस्तार पावलेले असतात. याच्या खाली कोणतेही झाड वाढू शकते आणि हा पहाड, घराचे छत, भिंत इत्यादी कठोर जागेवरही उगवतो, कुठेही उगवतो पिंपळ. आणि पिंपळाच्या वृक्षाच्या पूजेचे पण खूप मोठे महात्म्य आहे. आयुर्वेदामध्ये पुष्कळशा रोगांना नष्ट करण्याची शक्ती या पिंपळ वृक्षामध्ये सांगितलेली आहे. आता आजकाल आपल्याला त्या औषधी माहीत नाही आहे, पण जे जुने लोक होते त्यांना ह्या सगळ्या औषधी माहिती होत्या. या सर्व दृष्टीने भगवंतांनी पिंपळाला आपली विभूती म्हटलेली आहे. त्याच्यानंतर येतं देवर्षीणांचे नारदहा. नारद मुनी सगळ्या देवर्षींमध्ये श्रेष्ठ आहेत आणि हे नारद मुनी ही माझी विभूती आहे असं भगवंत सांगतात.
भगवंताच्या मनाप्रमाणे वागणारे, कुठेही जातात कुठेही येतात, सतत नारायण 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 असा त्यांचा जप चाललेला असतो. आणि कुठेही भगवंताला जर काही लीला करायची असेल, अवतार घ्यायचा असेल तर नारद मुनी आधी तिथे जाऊन प्रगट होतात आणि सगळी पूर्वपीठिका तयार करतात. जसं कंसाला जाऊन सांगितलं होतं ना की अरे तुला काही समजतं का नाही, तर आधी कंस काय मारायला तयार नव्हता, तो ऐकलं होतं त्यांनी वसुदेवांचं देवकीचं की मी काही पहिल्या दुसऱ्या मुलाला मारणार नाही, मला जर आठवा मारणार आहे तर मी कशाला हे पाप करू, असे त्याच्या मनात विचार आले होते. पण नारद मुनींना त्याचा पापाचा घडा भरवायचा होता आणि त्याला पूर्णपणे नष्ट करायचं होतं. त्यामुळे नारद मुनी तिथे गेले आणि त्यांनी काय केलं की त्याला सांगितलं की अरे असं वर्तुळ काढ तू, आणि वर्तुळामध्ये तू जर अशा 8 वस्तू ठेवल्या तर कुठली पहिली आणि कुठली आठवी तुला कळेल का? तसं हा विष्णू म्हणे काही सांगता येत नाही, तो आठवा जरी म्हटला आणि पहिल्यामध्ये आला तर, दुसऱ्यामध्ये अवतार घेतला तर, त्याच्यापेक्षा तू आपलं सगळ्या मुलांना मारून टाक, अशी त्याची बुद्धी करून टाकली कंसाची. आणि मग कंसाने त्याप्रमाणे केलेलं आहे. म्हणजे असे हे नारद मुनी भगवंताच्या लीला करायची असेल तिथे आधी जातात, पूर्वपीठिका तयार करतात. <coughs> आणि म्हणून नारदांना भगवंताचे मन म्हटले गेले आहे. हे नेहमी वीणा घेऊन भगवन नाम संकीर्तन करत फिरत असतात. <coughs> अनेकांचे गुरु झालेले आहेत नारद मुनी, अनेकांना त्यांनी उपदेश केलेला आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र दिलेला आहे, ध्रुवाला दिला, प्रल्हादाला दिलेला आहे, वाल्मिकी ऋषींना दिलेला आहे रामनामाचा मंत्र, वाल्मिक व्यासांसारख्यांना पण उपदेश केलेला आहे नारदांनी. नंतर रामायण, श्रीमद भागवत यासारखे ग्रंथ निर्माण करण्यात प्रवृत्त करणारेही नारदच आहेत. एकदा व्यासमुनी म्हणे असे सचिंत बसलेले असतात आणि त्यांना एवढं त्यांनी लिहिलं सगळं, व्यासोच्छिष्ट जगत्त्रयम म्हणतात की असा एकही ग्रंथ नाही की ज्याचा उल्लेख आपल्या व्यासांच्या वाङ्मयामध्ये नाही आहे. एवढं सगळं वाङ्मय व्यासांनी लिहिलं. नंतर महाभारतासारखं सगळं युद्धाचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. हा एवढा मोठा ग्रंथ लिहिला आणि उद्विग्न अवस्थेत बसून होते, त्यांच्या मनाला काही शांती नव्हती. तेव्हा नारद मुनी तिथे गेलेले आहेत आणि ते म्हणतात की काय झालं व्यास महर्षी, तुम्ही असे का बसला आहात? मग व्यास सांगतात की अहो माझं मन काही शांत नाही आहे, मला काही स्थिरचित्त वाटत नाही आहे, असं का होतं आहे? मग नारदांनी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही काय करा, आजपर्यंत तुम्ही भगवंताच्या लीला लिहिल्या नाही, भगवंताच्या लीला त्याचं अवताराचं वर्णन हे तुम्ही लिहा आणि त्याच्यामुळे काय होतं, आपोआपच आपल्या चेहऱ्यावर हास्य येतं, आपल्या मनामध्ये प्रसन्नता येते. भागवत हा ग्रंथच असा आहे की तो आपल्याला आनंद देणारा असा ग्रंथ आहे. महाभारत तसं नाही आहे. आता काल मी महाभारत वाचत होते, त्याच्यामध्ये ती युद्धाचं वर्णन वाचताना मला इतक्या वेळा खोकला आला मध्ये आणि मला इतकं ते वाईट वाटत होतं वाचताना की हा त्याला मारतोय, तो त्याला मारतोय, अरे बाप रे बाप, असं ते युद्धाचं वर्णन सगळं व्यासांनी लिहिलं होतं. आणि मग त्यांचं पण आपोआपच आपण जे वाचतो, आपण जे लिहितो त्याचा परिणाम मनावर होत असतो. म्हणून नारदांनी त्यांना सांगितलं की तुम्ही भगवंताचं गुणलीला संकीर्तन करणारं भागवत ग्रंथ लिहायला घ्या. आणि मग व्यासांनी ते केलं. आणि व्यासांच्या मनामध्ये असाही विचार आला की अहो माझं आयुष्य तर एवढं नाही राहिलेलं आता, मग मला जर मध्येच जर जावं लागलं तर? मग ते म्हणाले असं नाही, तुम्ही सुरुवात तर करा, ते पूर्ण करून घेण्याची जबाबदारी भगवंताची आहे, तुम्ही सुरुवात करा. आणि व्यासांनी पूर्ण 12 खंड त्या भागवताचे लिहिलेले आहे. अतिशय सुंदर भागवत आहे. म्हणजे आणि नारदांचं अजून एक वैशिष्ट्य होतं की नारद मुनी सगळ्या लोकांमध्ये प्रसिद्ध होते आणि प्रिय होते. म्हणजे जेवढे ते देवांना प्रिय होते तेवढेच त्या असुरांना पण प्रिय होते. सगळे लोक त्यांची वाट बघायचे. देव जेवढे आतुरतेने त्यांची वाट बघायचे तेवढे राक्षसही त्यांची आतुरतेने वाट बघायचे. प्रत्येकाला ते सल्ला द्यायचे आणि कोणालाही त्यांचा राग येत नव्हता. असे हे नारद होते. त्यांच्या वचनाला मान होता, त्यांचा सल्ला सगळेजण घ्यायचे. म्हणजे महाभारत इत्यादी ग्रंथात त्यांच्या अनेक गुणांचे वर्णन केले गेले आहे. आणि येथे भगवंतांनी त्यांना आपली विभूती म्हटली आहे, नारदांना आपली विभूती म्हटलं आहे. आता गंधर्वाणाम चित्ररथ. स्वर्गात गायन करणारे जे असतात त्यांना गंधर्व म्हटलं जातं आणि त्या सर्व गंधर्वात चित्ररथ हा गंधर्व मुख्य आहे. अर्जुनाने याच्याशी मित्रता केली होती. कोणाशी? चित्ररथाशी. आणि याच्यापासून अर्जुनाने गायन विद्या शिकला होता. गायन कलेत अत्यंत निपुण आणि गंधर्वात मुख्य असल्याने भगवंतांनी यांना आपली विभूती म्हटली आहे. अतिशय सौंदर्यामध्ये सुद्धा गंधर्व सौंदर्यवान असतात. म्हणजे कोणी एखादी सुंदर स्त्री बघितली आपण तर आपण असं म्हणतात हल्ली की गंधर्वाचं सौंदर्य घेऊन आली आहे ही. गंधर्व, अप्सरा हे अतिशय सुंदर असतात. असा हा चित्ररथ. म्हणून चित्ररथाला भगवंतांनी आपली विभूती म्हटलेलं आहे. त्याच्या पुढचं आहे सिद्धानाम कपिलो मुनीही. मुनींमध्ये कपिल मुनी ही माझी विभूती आहे असं भगवंत म्हणतात. आता सिद्ध हे दोन प्रकारचे असतात. एक जन्मजात सिद्ध असतात आणि एक साधन करून सिद्ध झालेले असतात. तर कपिल मुनी हे जन्मजात सिद्ध आहेत आणि त्यांना आधी सिद्ध म्हटले जाते. कर्दम मुनींचा पुत्र आहे हा. कर्दम आणि देवहूती यांच्यापासून उत्पन्न झाले होते कपिल मुनी. आणि सांख्यशास्त्र त्यांचं प्रसिद्ध आहे. सांख्यशास्त्र हे सांख्यशास्त्राचे आचार्य आहेत, संपूर्ण सिद्धांचे गणाधीश आहेत. म्हणून भगवंतांनी त्यांना आपली विभूती म्हटले आहे. या सर्व विभूतीत जी विलक्षणता दिसून येते ती मुळात तत्वाच्या दृष्टीने भगवंताचीच असते आणि म्हणून साधकाची दृष्टी भगवंताकडेच राहिली पाहिजे.
त्याच्या पुढचा 27वा श्लोक आहे. उच्चैश्रवासमश्वानां विद्धिमामृतोद्भवम ऐरावतं गजेंद्राणाम नराणांच नराधिपम. <clears throat> घोड्यांमध्ये अमृताबरोबर समुद्रातून प्रगट झालेला उच्चैश्रवा. समुद्रमंथन झालं, त्याच्यातून काय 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 बाहेर निघालं, तेव्हा हा उच्चैश्रवा नावाचा घोडा बाहेर निघाला. तो घोडा म्हणजे माझी विभूती आहे असं भगवंत म्हणतात. तो ह्याला दिला, इंद्राला दिला तो घोडा, इंद्राकडे तो घोडा आहे उच्चैश्रवा. नंतर श्रेष्ठ हत्तींमध्ये ऐरावत हत्ती हा सुद्धा इंद्राकडे आहे. आणि मनुष्यांमध्ये राजा ही माझी विभूती आहे असं समज. उच्चैश्रवा. समुद्रमंथनाच्या वेळी प्रगट होणाऱ्या 14 रत्नांपैकी उच्चैश्रवा घोडाही एक रत्न आहे. हे इंद्राचे वाहन आणि संपूर्ण घोड्यांचा राजा याला म्हटलेला आहे आणि भगवंताने त्याला आपली विभूती म्हटलं आहे. ऐरावतम गजेंद्राणाम, हत्तींच्या समुदायामध्ये जो श्रेष्ठ असतो त्याला गजेंद्र म्हणतात. अशा गजेंद्रातही ऐरावत नावाचा हत्ती श्रेष्ठ असतो. उच्चैश्रवा घोड्याप्रमाणे ऐरावत हत्तीची उत्पत्तीही समुद्रातूनच झाली आहे आणि हे सुद्धा इंद्राचे वाहन आहे. म्हणून भगवंतांनी यालाही आपली विभूती म्हटलं आहे. नराणांच नराधिपम, संपूर्ण प्रजेचे पालन करणारा कोण असतो? राजा. संरक्षण करतो तो प्रजेचं, शासन करत असतो तो सगळ्यांवर, आणि म्हणून हा संपूर्ण मनुष्यांमध्ये श्रेष्ठ असतो. साधारण मनुष्यांमध्ये राजाच्या ठिकाणी भगवंताची शक्ती अधिक राहत असते आणि म्हणून भगवंतांनी राजाला आपली विभूती म्हटली आहे. या विभूतीमध्ये जी बलवान सामर्थ्य आहे ते भगवंतापासूनच आलेले आहे, म्हणून त्यांना भगवंताचेच मानून भगवंताचे चिंतन केले पाहिजे. त्याच्या पुढचा 28वा श्लोक आहे. आयुधानामहं वज्रम धेनूनामस्मि कामधुक् प्रजनश्चास्मि कंदर्प सर्पाणामस्मि वासुकीः. आयुधांमध्ये वज्र ही माझी विभूती आहे असं भगवंत म्हणतात. धेनूंमध्ये कामधेनू मी आहे, संतान उत्पत्तीचा हेतू कामदेव मी आहे आणि सर्पामध्ये वासुकी मी आहे असं भगवंत सांगतात. आता वज्र म्हणजे काय, की ज्याच्या सहाय्याने युद्ध केले जाते त्याला शस्त्रास्त्र म्हणतात. त्या आयुधात इंद्राचे वज्र हे मुख्य आहे आणि हे वज्र दधीची ऋषींच्या हाडापासून तयार झाले होते. देवदानव युद्ध जेव्हा झालं तेव्हा सतत पराभव व्हायचा देवांचा आणि तो जो बलाढ्य राक्षस होता त्याला वर मिळालेला होता काहीतरी. तर तेव्हा हे सगळे देव मिळून दधीची ऋषींच्याकडे गेले आणि दधीची ऋषींना म्हणाले की तुमचं जे तपश्चर्येचं तेज आहे, म्हणजे तुमचं त्यांनी बलिदान दिलेलं आहे, म्हणजे आपण देहदान आत्ता ऐकतो ते देहदान दधीची ऋषींनी तेव्हाच केलेलं आहे.
केवळ देवांचं कल्याण व्हावं, सृष्टीच्या कल्याणासाठी म्हणून त्यांनी तो वापरलेला आहे साधन आणि आपला त्याग केलेला आहे, शरीराचा त्याग केला आणि त्यांच्या हाडांपासून दधीची ऋषींच्या तपश्चर्येचे तेज त्या हाडांमध्ये होते आणि त्याच्यापासून वज्र तयार केलं आणि ते वज्र इंद्राने वापरलेलं आहे त्या युद्धामध्ये आणि मग देवांचा विजय झालेला आहे. म्हणून त्यांनी म्हटलं की सगळ्या आयुधांमध्ये वज्र ही माझी विभूती आहे. धेनुनाम अस्मि कामधुक, नवीन व्यायलेली गाय धेनू म्हणवली जाते. सर्व धेनूंमध्ये कामधेनू मुख्य आहे, जी समुद्रमंथनातून प्रगट झाली होती. ही सर्व देवता आणि मनुष्यांची कामनापूर्ती करणारी आहे आणि म्हणून ही भगवंताची विभूती आहे. पुढचं आहे प्रजनश्चास्पि कंदर्प. संपूर्ण संसाराची उत्पत्ती कामापासूनच होत असते. धर्मानुकूल केवळ संतानाच्या उत्पत्तीसाठी सुखबुद्धीचा त्याग करून ज्या कामाचा उपयोग केला जातो तो काम भगवंताची विभूती आहे असं म्हटलेलं आहे.
थांब थोडा वेळ. थांब आता.